लग्न, वाढदिवस, ॲनिव्हर्सरीसाठी भेटवस्तू देण्यासाठी एकमेव ठिकाण सणा गिफ्ट आणि टॉईज. आमचा पत्ता: सणा गिफ्ट, शॉप नंबर 2, प्लॉट नंबर 158, निरामय हॉस्पिटलजवळ, MCCH society, Panvel.
समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv news, सदैव आपल्यासोबत.
पनवेलमधील ऑर्केस्ट्रा क्षेत्रातील दोन तारे अखेर निखळले. एक नामांकित गायक तर दुसरा वादक. कैलासवासी दीपक गायकवाड किशोर कुमार यांच्या आवाजातील सुरेल गाण्यांनी रसिकांना मंत्रमुग्ध करायचे, तर सुरेश कोळी वादनातून रसिकांना दाद देण्यास भाग पाडायचे. सामान्य घरात जन्मलेल्या अशा असामान्य व्यक्ती अखेर रसिकांच्या मनात आठवण ठेवून निघून गेल्या. ज्येष्ठ नागरिक हॉल येथे काल तमाम पनवेलवासियांकडून भावपूर्ण वातावरणात श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी स्वर्गीय दीपक गायकवाड आणि स्वर्गीय सुरेश कोळी यांच्यासोबत काम केलेल्या कलाकारांनी त्यांच्या आठवणीत गाणी गाऊन श्रद्धांजली वाहिली. सभागृह नेते परेश ठाकूर आणि माजी नगरसेवक तथा पनवेल विधानसभा प्रमुख नितीन पाटील यांनीही जुन्या आठवणींना उजाळा देत त्यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी सोशल मीडिया सेल OBC मोर्चा जिल्हा प्रभारी प्रसाद हनुमंते उपस्थित होते. स्वर्गीय दीपक गायकवाड यांच्या परिवारातील विजय गायकवाड, अनिल जाधव, शैलेश गायकवाड, अजय जाधव, नरेश जाधव तर स्वर्गीय दीपक गायकवाड यांच्या पत्नी आणि स्वर्गीय सुरेश कोळी यांच्या पत्नी आणि नातेवाईक उपस्थित होते.
याद आए, बहुत याद आए, गमे जिंदगी के अंधेरे में हमने चरागे मोहब्बत जलाए बुझाए, वो जब याद आए, बहुत याद आए। दिल सुलगने लगे, अश्क बहने लगे, जाने क्या क्या हमें लोग कहने लगे, मगर रोते रोते हंसी आ गई है, ख्यालों में आके वो जब मुस्कुराए, वो जब याद आए, बहुत याद आए।
स्वर्गीय दीपक गायकवाड आणि स्वर्गीय सुरेश कोळी यांच्या आजच्या संगीतमय श्रद्धांजली कार्यक्रमात उपस्थित आपण सर्व बंधू भगिनी आणि त्यांचे सर्व चाहता वर्ग, दीपादाचे आणि माझे संबंध म्हणजे संगीताच्या माध्यमातून नव्हते, तर प्रशिक क्रिकेट क्लब म्हणजे क्रिकेट या खेळाच्या माध्यमातून होते आणि त्याला मी दीपादा बोलायचो आणि एकमेव व्यक्ती पनवेलमधली असेल की तो मला नितीन न म्हणता नीतू बोलणार होता.
की या इथे याची बैठक समजा त्यांच्या दुःखद निधनाच्या मुळे समजा जी पोकळी निर्माण झालेली आहे, त्यासाठी समजा सर्व त्यांचे सर्व आप्त स्वकीय नातेवाईक हे सर्व एकत्र येऊन या इथे ही जी सभा आयोजित केलेली आहे. दीपकजी यांच्या सुरेल आवाजाच्यामुळे त्यांनी एक मोठा असा त्यांचा चाहता वर्ग हा त्यांनी निर्माण केलेला होता. त्यांच्या पश्चात त्यांचे सर्व आप्त स्वकीय, त्यांचा सर्व चाहता वर्ग यांच्यासाठी हा एक मोठा असा धक्का आहे. आणि या.